नमस्कार, संजीवनीज बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. जेवढी चव ताज्या अन्नाला असते तेवढीच किंबहुना थोडी जास्तच सर्व स्वाद आणि मसाला मुरलेल्या शिळ्या अन्नाला, म्हणजे उरलं सुरलेल्या अन्नाला. आता अशा नावाचं पुस्तक आहे आणि तेही मराठीतील लाडके लेखक पु ल देशपांडे लिखित, तर तुमची काय प्रतिक्रिया असेल? ज्यांना माहीत आहे त्यांच्या आणि ज्यांना या पुस्तकाबद्दल काहीच माहीत नाही त्यांच्याही तोंडावर हसू पसरेल. चला तर आज आपण पु ल देशपांडे लिखित उरलं सुरलं या पुस्तकाचा फन्ना पाडूयात. काहीसे क्लिष्ट, बरेचसे मनोरंजक असे या पुस्तकाचे स्वरूप आहे. क्लिष्ट अशासाठी की यातील लेखांमध्ये बरेचसे उल्लेख आता आपल्याला माहीत नाही, त्यामुळे त्यांचे संदर्भ लागत नाही. पण जरा कल्पनाशक्तीचे घोडे दामटले की ही अडचण दूर होते. सुरुवातीलाच अलीकडे मुले जसे स्क्रॅपबुकमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींचा सीव्ही जमा करतात तसा सीव्ही दिला आहे. दोनच पानात आटोपणारा हा लेख वाचकांच्या हास्याला वाचा फोडतो. यातील आवडता पोशाख, आवडता खाद्यपदार्थ याबद्दल त्यांनी मस्त माहिती दिली आहे आणि आवडता पोशाख यातील त्यांचे अर्कचित्र पाहून हसू येतं. मी कसला नक्षलवादी, सत्येनबाबूंची कथा या लेखात जयवंत दळवी, रमेश मंत्री, मधु मंगेश कर्णिक यांना बंगालीत भाषांतर करायचे आश्वासन देऊन त्यांच्याचकडून पैसे उकळणारा बंगाली प्रकाशक स्वतःच कसा फसतो वर्णन आहे. साहित्य आणि नस या लेखात सरकारच्या कुटुंब नियोजनाचे धोरण, मोठ्या प्रमाणात मराठीतील साहित्य निर्मिती यांची सांगड घातली आहे. यात साहित्य संघाचे संस्थापक डॉक्टर बाळ भालेराव यांच्या नावावर कोटी केली आहे, तर गिरगावातील त्यांच्याच रंगमंचावरून कुटुंब नियोजनावर कार्यक्रमाला उपस्थित प्रेक्षक मात्र अतिवृद्ध असा सारा पुलंच्या कल्पनेचा पसारा. मग त्यात लॅप्रोस्कोपीचे तंत्र वापरणारे प्रसिद्ध डॉक्टर पुरंदरे यांच्याही लेखनाला ओढले आहे. एका साहित्यिकाची तपकीर ओढण्याची सवय, त्यात मग तपकिरीला नस म्हणतात आणि नसबंदीच्या शस्त्रक्रिया यात पुलंनी पुन्हा पुन्हा एक प्रकारचा पंच मारलाय. साहित्य जगतात ठणठणपाळ नावाचा स्तंभ ललितमध्ये नियमितपणे प्रसिद्ध होत असे. त्यावर गौरवपर लेख लिहायच्या मिशाने पुलंनी ठणठणपाळ जिंदाबाद आणि कंसात म्हणजे आम्ही मुर्दाबाद असा खिल्ली उडवणारा लेख लिहिला आहे. तो लेख पूर्ण होतच नाही. केवळ सुरुवात करतानाच किती विघ्न येतात हे लिहिता लिहिताच त्यांनी साहित्यिकांची फिरकी घेतली आहे. लहानपणापासून दारावर येणारे किंवा इतर ठिकाणी भेटलेले फेरीवाले यांचे आवाज, यांचे चेहरे आठवणे महाकठीण, पण त्यांचे आवाज, त्यांच्या येण्या जाण्याच्या वेळा इतकेच नव्हे तर त्यांचे पोशाख यावर आधारित आवाज आवाज हा लेख.
तसेच इथे रात्री कुत्री, मांजर, बेडूक यांचे आवाज यावर लिहिलेला हा भावनात्मक विनोदाने भरलेला हा लेख आवाजच्याच दिवाळी अंकासाठी खास लिहिलेला. मुंबईत पक्ष्यांचे कूजन, वृक्षझऱ्यांचे गूढ मधुर गुज कुठले या आप्त आवाजांना गोंगाट म्हटलेलं मला अजिबात खपत नाही असं ते म्हणतात. अलीकडेच कंगना रनावतच्या थोबाडीत मारल्याची घटना गाजत आहे. पण या उलट कल्पनेतल्या भूतांनी पछाडलेल्या लोकांवर सणसणीत टीका करण्यासाठी विनोदाचे शस्त्र उत्तम. समजा कुणी तुमच्या मुस्कटात मारली तर या लेखात असे भीतीचे भय दाखवणाऱ्या भावनेची त्यांनी खिल्ली उडवली आहे. मग शेवटी ते म्हणतात, कुठल्याशा दंग्यात हिंदू अधिक मेले की मुसलमान अशी चर्चा सुरू झाली की चक्क उठून अब्दुल करीम खां साहेबाची रेकॉर्ड लावतो. गोपाला मेरी करुणा क्यो नहीं आये किंवा रामभाऊ सवाई गंधर्वांची तू है दरबार मोहम्मदसा निजामुद्दीन सुजानी सुजानीच्या तानांनी खोली भरून टाकतो. ह्या लोकांना समजा कुणी तुम्हाला जेवायला बोलावले तर श्रीखंड हवे म्हणाल की बिर्याणी? समजा कुणी तुम्हाला नाच पाहायला बोलावले तर कथ्थक हवा म्हणाल की मणिपुरी? असले सवाल सुचतच नाही का? असा सवाल जेव्हा पु ल करतात तेव्हा राहुल गांधींच्या अलीकडच्या मोहब्बत की दुकान या कल्पनेची आठवण येते. आणि असे हे धर्मांधता निर्माण करणारे प्रश्न ही त्यावेळची ही खोल चिरत गेलेली जखम आहे हे लक्षात येतं. नवनाट्यांवर टीका करणारे थ्री इन वन एका नाट्यानुभवाचा नाट्यानुभव हा लेख लिहिला आहे. पण शेवटी त्यांच्या ओरिजिनॅलिटीचे सर्टिफिकेट ते निर्भेळ असते असं म्हणत ते देतात. पु ल जेवढं विनोदी लिहितात तेवढंच ते हृदयस्पर्शी. एका मोर्चाची गोष्ट या लेखात शिक्षकांना मोर्चा काढावा लागणे हे त्यांना समाजाला लांछन आहे असं वाटतं. एकच आलेली बातमी पण ती वाचल्यावर एका संवेदनशील लेखकाची दृष्टी कशी अतितरल असते हे दाखवून देते. बुद्धिजीवी वर्तुळातील हेव्या दाव्यांचे वाभाडे काढणारा गाढवाची गोष्ट हा लेख एकोणीसशे सत्तेचाळीस साली अभिरुचीच्या अंकातील. अर्थातच तत्कालीन संदर्भ आपल्याला कळणार नाहीत, पण तरीही परिस्थिती थोड्याफार फरकाने आजही तशीच असते. अशावेळी विनोदाचे शस्त्र भीषण वाटते. ध्वन्य ध्वन्य महाराष्ट्र या लेखात महाराष्ट्रातील विविध सांस्कृतिक प्रवाहात चालणारे अखंड वितंडवाद यावर सव आवाजांच्या मार्फत टीका केली आहे. नाट्यमय स्वरूपात मांडलेल्या या दीर्घ खेळात जाडे, बसके, किरटे, दांडगे असे तीसच्या वर विविध आवाजच पात्रे आहेत, त्यांना नावे नाहीत. हा विविधरंगी गोफ विणणे किती अवघड असेल हे त्यात मांडलेल्या बारकाव्यांमुळे आपल्याला कल्पना करता येते. सुप्रसिद्ध नाटक वेटिंग फॉर गोदोचे विडंबन करणारे गोदूची वाट हा संवादात्मक नाट्यलेख सदू आणि दादू या तरुणांना झुलवत ठेवून गोदू कशी मधूला भेटते ह्यावर आधारित आहे. अर्थातच पुल स्टाईल अनेक विनोद असा हा फार्स आहे. अडला हरी या मुंबईत घडणाऱ्या दीर्घ कथेला अनेक पदर आहेत. एकेकाळी श्रीमंत पण कफल्लक होऊ घातलेला व्यापारी, त्याचे कुटुंब, बनेल मित्र हरी हा कथानायक तर त्याला सक्तीतून मदत करणारे मित्र असं सर्व काही. थोडासा अलीकडचा हिंदी सिनेमा हंगामा यावरूनच घेतलेला आहे की काय असा संशय येईल इतकं कल्पनासाम्य. ही कथा आवाजच्याच एकोणीसशे त्र्याहत्तरच्या दिवाळी अंकातली. आकाशवाणी आणि सरकारी प्रचार यांचा जुना संबंध आणि पुलंच्या थट्टेचाही जुना विषय. बाळा नो नो रे हा बाळा जोजो रे या अंगाईगीताच्या ओळींवर शीर्षक असलेला लेख. आकाशवाणीचे सुमार कार्यक्रम आणि कुटुंब नियोजनाविषयी उशिरा जाग आलेली सरकारी यंत्रणा यावर आहे. जुन्या खास करून संगीत नाटकांचे पुलं अतिशय चाहते, त्यामुळे खुर्च्या कंसात भाड्याने आणलेल्या हा नवीन नाटकांवर टीकात्मक लेख. ह्याच्या खालीच एक न नाट्य म्हणून ते अशा नाटकांना नाटक म्हणायला नाकारतात हेही ते इंगित करतात. अज्ञात प्रियतमे आणि संभाजी नाभा कोतमिरे यांची पत्रे हे लेख पत्रस्वरूपात लिहिलेले आहेत. पहिल्या लेखात लाडका बजरंग <laughs> आपल्या प्रियतमेला पत्र लिहितो खरा, पण पुलं त्याआडून साहित्य, राजकारण आणि राजकीय पक्ष यांची मस्करी करतात, तेही स्वातंत्र्याच्या आसपासच्या काळातील. तर संभाजी संपादक अनिल यांना लिहिलेल्या पत्रात समाजात त्यावेळी चालू असलेल्या वाईट गोष्टींचा उल्लेख करतो. मग यात पान खाऊन रस्त्यात थुंकणे ते प्रचलित काळा बाजार असे अनेक विषय एका समान धाग्यात बांधून काढायचे कौशल्य त्यांनी दाखवले आहे. पृथ्वी गोल आहे हेही नाटक स्वरूपात आहे. महिला मुक्ती आणि त्यातील जहाल वास्तव तसेच सिनेमा व्यवसायातील कला आणि धंदा यातील काळ्या बाजूकडे विनोदी पद्धतीने बघत भेदक लेखन केले आहे. पुलंना आपण विनोदी लेखक म्हणून ओळखतो, पण त्यांनी कविताही कधी काळी केल्या होत्या.
त्या या पुढील भागात दिल्या आहेत. विंदा, वसंत बापट आणि मंगेश पाडगावकर या त्रयींवरही त्यांनी कविता केल्या आहेत, त्या जरूर वाचा. एकूणच या कविता काय किंवा इतर लेख, यातील विनोद पुलंच्या इतर पुस्तकांप्रमाणेच हलकाफुलका तर आहेच, ज्यात चिमटे, टोमणे, व्यंग्य, उपहास, शाब्दिक कोट्या यांचा भरपूर वापर केलेला दिसतोच. पण या उरलं सुरलं ह्या पुस्तकात त्यांचा सूर कधीकधी थोडा उदास, जरा जास्त तिरकस वाटतो. खरं तर हे सर्व लेख दिवाळी अंक किंवा इतर साहित्यिक नियतकालिकात गेल्या शतकात प्रसिद्ध झालेले. त्यांनाच जसे आपण उरलेलं अन्न परत ताजे करून खातो तसं तेच लेख पुनःप्रसिद्ध केले आहेत. कदाचित तत्कालीन घडामोडींवरील त्यांचं हे भाष्य म्हणजे हे लेख असावेत. त्यामुळेही या सर्व साहित्यात जरा जास्तच टोकदारपणा दिसतो. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.